मित्रांनो नमस्कार. आज आपण PI कंपनीचं बायोविटा एक्स याच्याबद्दल माहिती घेणार आहे. आज आपल्या सिरीजचा पहिला दिवस आहे. तर बायोविटा एक्स हे एक seaweed आहे. ॲस्कोफॉलिझम नोडिझम याच्यामध्ये हा घटक आहे. हा घटक काय करतो, जो पिकांना काळोखी आणणे, पिकांची वाढ करणे याच्यासाठी याचं जबरदस्त काम होत असते. प्लस याच्यामध्ये पूर्णपणे एकदम जबरदस्त प्रकारचं seaweed आहे. म्हणजे यासारखं seaweed दुसऱ्या कोणत्या प्रोडक्टचं मला तर अजून अनुभवायला भेटलेलं नाही. याचं आपण ड्रेंचिंगसाठी आणि स्प्रेसाठी दोन्हीसाठी पण फवारणी म्हणजे दोन्हीसाठी पण आपण याचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर आपण फवारणीला याचं प्रमाण 30 ते 35 मिली पंपाला घेऊ शकतो आणि ड्रेंचिंगसाठी 50 मिली पर पंप याचं प्रमाण आहे. ड्रेंचिंगला आपण याचा वापर केल्यास आपल्याला आपण याच्याबरोबर जे काही विद्रावकृत्य सोडणार आहे ते विद्रावकृत्य लवकर अपटेक होण्यासाठी याची चांगली मदत होते. त्याचबरोबर स्प्रेला आपण ज्याही विद्रावकतांबरोबर सीवीडचा आपण बायोविटा एक्सचा वापर करणार आहे त्यामध्ये आपल्याला पिकाला जास्त प्रकारची काळोखी आणि वाढ झालेली दिसून येते. आज आपल्या सिरीजचा पहिला दिवस आहे. असेच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता इथून पुढे येणार आहेत. तर अशाच सर्व आपल्या रासायनिक आणि जैविक प्रोडक्टविषयी माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.